दर दिवसाला विवाह फसवणुकीची कुठली ना कुठली घटना समोर येत असते. महाराष्ट्रात सध्या सार्वजनिक फसवणूक ही लग्नाच्या नावानं होत आहे. मराठा लग्न अक्षदा या सामाजिक प्लॅटफॉर्मवर सातत्यानं आम्ही अशा घटना समोर आणून सावध करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र त्यातून बोध घेऊन लग्न का जुळत नाहीत यावर आत्मचिंतन करून उपाय शोधण्याऐवजी अनेक सांग या फसवणुकीला वारंवार बळी पडत आहेत. अशीच एक घटना बातमी सर्वत्र व्हायरल झाली, त्याचाच हा वृत्तांत. लग्नाचा आमिष दाखवून विवाह करू इच्छिणाऱ्या तरुणांना फसवण्याचे प्रकार वाढले. काही ठिकाणी अशा टोळ्याच सक्रिय आहेत. अत्यंत गोड बोलून लग्न उरकून घ्यायचं, लग्नासाठीचे पैसे घ्यायचे आणि पोबारा करायचा असा धंदा हे लोक करत असतात. अलीकडेच नगरमध्येही अशा टोळक्यांचा भांडाफोड झालाय. तुम्ही लग्नाळू असाल तर वधू शोधत असाल तर ही बातमी समजून घेऊन मगच पुढचं पाऊल टाका, नाहीतर सात फेरे घ्याल, मग नंतर घरी आल्या वाचून राहणार नाही. लग्नाळू तरुणांशी लग्न करून लाखो रुपये उकळणाऱ्या एका टोळीला पोलिसांनी अटक केली. नगरमध्ये ही घटना घडली. सिमरन नावाची तरुणी हा कारनामा करायची. तिनं आठ महिन्यात एक दोन नव्हे तर तब्बल नऊ तरुणांशी विवाह केलाय. तिची चौकशी केल्यानंतर जेव्हा ती माहिती समोर आली तेव्हा सर्वांची झोप उडाली. लग्नाळू तरुण हेरून फसवणूक करणाऱ्या टोळीला अहमदनगरच्या श्रीगोंदा पोलिसांनी जेरबंद केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगुसगाव येथील एका तरुणाकडून दोन लाख पंधरा हजार रुपये घेत त्याचं सिमरन गौतम पाटील हिच्याशी लग्न लावून देण्यात आलं होतं. लग्नाच्या दोन दिवसानंतर नवरीनं तिच्या साथीदारासह पळून जाण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सिमरनसह तिच्या साथीदारांना अटक केली आहे. श्रीगोंदा पोलिसांनी पकडलेल्या सिमरननं आठ महिन्यात तब्बल नऊ तरुणांशी लग्न करून त्यांना लाखो रुपयांचा चुना लावल्याचं पोलिसांनी पोलीस तपासात समोर आलंय. यामध्ये वेटिंगवर असलेले आणखी दोन जण शिकार होता होता वाचले. पोलिसांनी नवरीची भूमिका निभावणाऱ्या सिमरन गौतम पाटील हिच्यासह तिची आई आणि इतर पाच अशा एकूण सात आरोपींना गजाआड केलंय. शाहरुख शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील उर्फ कर्णन, गौतम पाटील, सचिन बलदेव राठोड उर्फ राज रामराव राठोड आणि युवराज जाधव अशी अटक करण्यात आलेल्या नावे आहे. पोलीस तपासात या टोळीचे अनेक कारनामे समोर आले. यवतमाळ जिल्ह्यातील सिमरन हिनं तिची आई आणि इतर पाच साथीदारांसह गुजरात, मध्य प्रदेश, हैदराबाद, मुंबई आदी ठिकाणी लग्नाळू मुलांना लग्नाचा आमिष दाखवून त्यांच्याकडून मोठमोठ्या रकमा घेऊन त्यांच्या या टोळीनं आणखी दोन तरुणांना फसविण्याचा कट रचला होता. मात्र त्याआधीच मुंगुसगाव प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या ठगांना अटक केली. या प्रकरणी मुंगुसगाव येथील तरुणानं अठ्ठावीस जून रोजी फरियाद दिली होती. पोलिसांनी या टोळीकडून फसवणूक घेतलेली रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेलं वाहन असा एकूण तेरा लाख सात हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. न्यायालयानं या आरोपींना अकरा दिवसांची कोठडी दिली. लग्न झाल्यानंतर दोन दिवसातच सिमरननं घरातून पळून जाण्याचा प्रयत्न केला.
यावेळी सासूनं सिमरनला पकडून ठेवलं. त्यामुळं सिमरननं सासूच्या डोळ्यात मिरची पूड टाकून तिला शिवीगाळ करत मारहाण केली. तिच्या साथीदारानं या महिलेला मारहाण करून पोबारा केलाय. ही घटना केवळ करमणूक म्हणून न पाहता लग्नाळू मुलांनी, विशेषतः घरी खर्च मुलांनी यातून बोध घेऊन अनोळखी लोकांपासून सावध असणं गरजेचं आहे. लग्नासाठी अनोळखी ठिकाणच्या मुली मिळत नसतात हे समजून घ्या.